मागच्या भागात आपण बघितलं, श्रीरामांनी वालीचा वध केला आणि तारा विलाप करू लागली. सुग्रीवला सुद्धा फार दुःख झालं आणि अंगद त्याच्यात तर दुःखाला पारावारच नव्हता. आता बघूया आजच्या भागात पुढे काय घडतं. नमस्कार, मी Manjusha Kelkar. जसा महर्षी वाल्मिकींना ह्या कार्यासाठी ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला त्या परमपिता परमेश्वराचा आशीर्वाद मिळून दे. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. आजच्या भागामध्ये बघूया पुढे काय होतं. लक्ष्मणासह राम, सुग्रीव, अंगद आणि तारेला सांत्वना देत राम म्हणाले, शोक संताप करण्याने मेलेल्या जीवाचे काहीच भले होत नाही. म्हणून आता पुढे जे काही कर्तव्य आहे ते तुम्ही सर्वांनी विधिपूर्वक संपन्न केले पाहिजे. वानरराज वाली शरीरापासून मुक्त होऊन आपल्या शुद्ध स्वरूपास प्राप्त झालेले आहेत. म्हणून आता त्यांच्यासाठी शोक करणे व्यर्थ आहे. लक्ष्मणांनी सुग्रीवास म्हटले, सुग्रीवा, आता वालीचा दाह संस्कार करण्यासंबंधी कार्याला सुरुवात करा. अंगदाचे चित्त फार दुखी होऊन गेले आहे, त्यांना धीर द्या. आणि आता वानरराज वालीसाठी एक पालखी मागवा. ती पालखी आल्यानंतर पालखीचं श्रीरामांनी अवलोकन केलं. पालखी रथासारखी सजवलेली होती. कारागिरांनी त्या पालखीला फारच सुंदर असं बनवलं होतं. अतिशय सुगड आकाराने मोठी अशी ती पालखी होती. वालीला सर्वांनी उचलून त्या पालखीत ठेवले आणि लवकरच ते सगळेजण स्मशानात निघाले. स्मशानात गेल्यानंतर वालीचा विधिवत दाह संस्कार करण्यात आला आणि सर्व वानर जलांजली देण्यासाठी तुंगभद्रा नदीच्या तटावर आले. सुग्रीव आणि तारा सहित सर्व वानरांनी सुग्रीवाला जलांजली दिली. हे सगळं झाल्यानंतर हनुमान आदी सर्व वानरांनी सुग्रीवास चारी बाजूंनी घेरून श्रीरामांजवळ घेऊन आले आणि सर्वजण हात जोडून उभे राहिले. वायुपुत्र हनुमान म्हणाले, जर आपण आज्ञा दिलीत तर आपल्या सुंदर नगरात प्रवेश करून सुग्रीव आता आपला राज्य कारभार सांभाळतील. आपण किष्किंधेमध्ये येण्याची कृपा करावी. राघवांनी त्यांना उत्तर दिलं, हनुमान, मी चौदा वर्ष पूर्ण होईपर्यंत कुठल्याही गावात अथवा नगरात येऊ शकत नाही. तुम्ही सर्वजण यांचा विधिपूर्वक राज्याभिषेक करावा आणि कुमार अंगद यांनाही युवराज पदावर अभिषिक्त करावे. हा श्रावण मास प्रारंभ झाला आहे. ही कुणावरही चढाई करण्याची वेळ नाही. मी लक्ष्मणासह याच पर्वतावर निवास करीन. कार्तिक आल्यावर तुम्ही रावणाच्या वधासाठी प्रयत्न करावा. हे सर्व ऐकल्यानंतर सर्व वानर सुग्रीवासहित त्या सुंदर अशा रमणीय किष्किंधापुरीत प्रवेश करते झाले. हजारो वानर किष्किंधापुरी निघाले. सर्वांनी मिळून सुग्रीवाचा अभिषेक केला. श्रेष्ठ ब्राह्मणांनी अभिषेक कार्य संपन्न केले. सर्व वानर जयघोष करू लागले. हे सगळं झाल्यानंतर सुग्रीवांनी आपली पत्नी रुमा हिला प्राप्त करून ज्याप्रमाणे त्रैलोक्याचे राज्य इंद्राने प्राप्त केले त्याचप्रमाणे वानरांचे साम्राज्य सुग्रीवाने प्राप्त केले. हे सर्व ऐकल्यानंतर श्रीरामांना अतिशय आनंद झाला आणि ते लक्ष्मणासह प्रस्रवणगिरीवर निघून गेले. सीतेचं स्मरण करीत आता श्रीरामांना थोडे सुद्धा सुख मिळत नव्हते. आसपास सुंदर वनश्री होती. वर्षाकाल सुरू झालेला होता. शरद ऋतूची ते प्रतीक्षा करू लागले, कारण त्यांनी असं ठरवलं की वर्षाकालात तसंही युद्ध करण्याचा काहीही उपयोग नाही. त्यामुळे सुग्रीवास मनातली इच्छा बोलून दाखवली की वर्षाकाल संपल्यानंतर सेनेसह आपण रावणाचा वध करावा. चातुर्मासाच्या आरंभकाळी वर्षा ऋतू सुरू झालेली आहे. आता श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या शोकामध्ये आणि श्रीराम तर जणू काही सीतेच्या आठवणीत पूर्णपणे विलीन झालेले आहे. भ्रमर दिसला की त्यांना सीतेची आठवण येते.
भ्रमरांचे समुदाय नूतन जलाच्या धारेने कमल पुष्पांचा त्याग करून केशर शोभित नवीन कदम पुष्पाचा रस अत्यंत हर्षाने पित आहे असे त्यांना दिसू लागले. होता होता भाद्रपदाचा महिना आला. त्यांना आठवले, राजा भरत सुद्धा आषाढी पौर्णिमेस निश्चित कुठल्या तरी उत्तम व्रताची दीक्षा घेऊन चातुर्मासाचा प्रारंभ करीत असतील. मला या वर्षा ऋतूचे दिवस घालवणे अतिशय कठीण झालेले आहे अशी मनातली गोष्ट त्यांनी लक्ष्मणाला बोलून दाखवली. इकडे होता होता वर्षा ऋतू संपली. हनुमानांनी जे सर्व शास्त्र जाणत होते आणि संभाषण कलेचेही त्यांना खूप सुंदर ज्ञान होते, त्यांनी पाहिले की सुग्रीव आपल्या मंत्र्यांवरच राज्याचा सर्व कारभार ठेवून क्रीडा विहारात तत्पर आहे. हे बघितल्यावर सर्व गोष्टींचा दूरदृष्टीने विचार करून हनुमान वानराज सुग्रीवाजवळ गेले आणि म्हणाले, राजन, आपल्या मित्रास दिलेले कार्य शेष राहिले आहे, ते आपण शीघ्र पूर्ण केले पाहिजे आणि वैदेही सीतेचा शोध घेण्यास आरंभ केला पाहिजे. आपण आज्ञा द्यावी. सुग्रीव सत्वगुणांनी संपन्न होते. हनुमानाद्वारा ही गोष्ट सांगितली गेल्यानंतर श्रीरामाचे कार्य सिद्ध करण्यासाठी त्यांनी निश्चय केला आणि नील नामक वानराला समस्त दिशांमधून संपूर्ण वानर सेनेला एकत्र करण्याची आज्ञा दिली. आदेश देऊन सुग्रीव तर आपल्या महालात निघून गेले आणि तिकडे श्रीरामांना काही करण्यास मार्ग नव्हता की पुढे कुठली हालचाल सुरू झालेली आहे बरे. इकडे शरद ऋतूचं आगमन झालेले आहे आणि तरी सुद्धा सुग्रीवाकडनं काहीही निरोप आला नाही. म्हटल्यानंतर श्रीराम अतिशय उद्विग्न झाले आणि त्यांनी लक्ष्मणाला किष्किंधेला जाऊन सुग्रीवाला काहीतरी उपदेश कार्य देण्यास सांगितले. इकडे हनुमानानी अतिशय चिंतेने सुग्रीवास समजावले की लक्ष्मण आता इथे येऊन पोहोचलेलेच आहे किंवा कधीही पोहोचतील, त्यामुळे तुम्ही अतिशय त्वरेने काहीतरी करणे आवश्यक आहे.
इकडे लक्ष्मणावर दृष्टी पडताच वानरांनी सुग्रीवाला येऊन सांगितले. अंगदाने सुग्रीवाकडे येऊन राजाच्या निकट उभं राहून त्यांना सांगितले की वीर लक्ष्मण हातात धनुष्य घेऊन किष्किंधेच्या दरवाजावर उभे आहेत आणि त्यांच्या भयाने सर्व रावणां सर्व वानरांचा थरकाप उडालेला आहे. अंगदाचे वचन ऐकून आणि लक्ष्मणा लक्ष्मण कुपित झाल्याचा समाचार मिळून सुग्रीव आसन सोडून उभे राहिले. आसन सोडून उभे राहिल्यानंतर त्यांनी तारेला सांगितलं की तू माझ्या वतीने लक्ष्मणाला समजवण्याचा प्रयत्न कर. इकडे लक्ष्मण किष्किंधापुरीची शोभा पाहत पाहत सुग्रीवाच्या महालात प्रवेश करते झाले आणि त्यांनी क्रोधपूर्वक धनुष्याचा टणकार केला. भयभीत सुग्रीवाने परत तारेला सांगितले की तू जाऊन लक्ष्मणास पहा आणि त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न कर, त्यांचे हृदय शुद्ध आहे, तुझ्या समोर ते क्रोध करणार नाहीत. असं सांगितल्यानंतर तारा लक्ष्मणाच्या जवळ गेली. ताराने लक्ष्मणाच्या जवळ गेल्यानंतर सांगितलं, मित्र दोन प्रकाराचे असतात. एक तर आपल्या मित्राच्या अर्थसाधनात तत्पर असतो आणि दुसरा सत्य तसेच धर्माचे आश्रित राहतो. तुमच्या स्वामींनी दोन्ही गुणांचा त्याग केलेला आहे असे मला वाटत आहे. हे लक्ष्मणाचे बोलणे ऐकून तारेनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण लक्ष्मण कुठल्याही अडथळ्याशिवाय सरळ आत आलेले आणि क्रोधाविष्ट झालेले पाहून सुग्रीव अतिशय व्यथित झाले. सुग्रीव सिंहासन सोडून उडी मारून खाली उतरले. सुग्रीवाबरोबर त्यांची पत्नी रुमाही होती. त्यांना बघून श्रीराम क्रोधपूर्वक म्हणाले, वानरराज, जो राजा उपकारी मित्रांच्या समोर केली गेलेली आपली प्रतिज्ञा खोटी करतो त्याच्याहून अधिक क्रूर कोण बरं असेल? वानरराज जो प्रथम मित्राच्या द्वारे आपले कार्य सिद्ध करून घेऊन त्याच्या बदल्यात त्या मित्रावर काहीही उपकार करत नाही तो कृतघ्न आणि वध्य आहे. वानरा, तू अनार्य, कृतज्ञ आणि कृतघ्न आणि मिथ्यावादी आहेस. तू आपल्या प्रतिज्ञेवर ठाम राहिलेला नाहीस. पण मी तुला सांगून ठेवतो की जर तू आपल्या प्रतिज्ञेवर ठाम राहिला नाहीस तर तुला सुद्धा वालीच्या मार्गाचं अनुसरण करावं लागेल.
तारा त्यांना म्हणाली, कुमार लक्ष्मण, आपण सुग्रीवांना अशा प्रकारे बोलता कामा नये. ते वानरांचे राजे आहेत, ते कृतज्ञ नाहीत आणि शठही नाहीत, क्रूरही नाहीत, परंतु आपण समजून घ्यावे. दीर्घकाळापर्यंत दुःख भोगल्यामुळे ते थकून भागून गेले होते आणि आता भगवान श्रीरामांच्या कृपेने त्यांना जे कामभोग प्राप्त झाले आहे त्यांना अजूनपर्यंत त्याची तृप्ती झालेली नाही, म्हणून त्यांच्याकडून थोडीशी असावधानी घडली आहे. श्रीरामांनी यांचा हा अपराध क्षमा केला पाहिजे. सुग्रीव आपल्या कृपेची याचना करीत आहे. सुग्रीव त्या अधम राक्षसाचा वध करून श्रीरामांची सीतेशी भेट घडवूनच आणतील असे सांगतात. तारा म्हणाली, असे सांगतात की लंकेत शंभर हजार कोटी छत्तीस अयुत छत्तीस हजार आणि छत्तीसशे राक्षस राहत आहेत. आधुनिक गणनेनुसार ही संख्या दहा खर्व तीन लाख नव्याण्णव हजार सहाशे होते. ती सर्वच्या सर्व राक्षस इच्छानुरूप रूप धारण करणारे आणि दुर्जेय आहेत. त्या सर्वांचा संहार केल्याशिवाय रावणाचा वध होऊ शकत नाही. लक्ष्मणा, म्हणून सुग्रीवाकडून आपणास मदत घेण्याची विशेष आवश्यकता आहे. वानरराज वाली लंकेतील राक्षसांच्या या संख्येशी परिचित होते, त्यांनीच मला या प्रकारे गणना सांगितली आहे. आपल्या सहायतेसाठी सुग्रीवांनी बऱ्याचशा श्रेष्ठ वानरांना युद्धाच्या निमित्ताने असंख्य वीर वानरांची सेना एकत्र करण्यासाठीची आज्ञा देऊन ठेवलेली आहे. वानरराज सुग्रीव त्या वीरांच्या येण्याची प्रतीक्षा करत आहेत. त्या समस्त वानरांनी आजच इथे उपस्थित होणे अपेक्षित आहे. लक्ष्मणा, आज आपल्या सेवेमध्ये कोटी सहस्त्र अस्वले, शंभर करोड लंगूर तसेच कित्येक कोटी वानर उपस्थित होतील, म्हणून आपण कृपया क्रोधाचा त्याग करावा. तारेने जेव्हा या प्रकारे सांगितले तेव्हा लक्ष्मणाने क्रोधाचा त्याग केला. सुग्रीवांनी सुद्धा आपल्या कंठात पडलेली फुलांची विशाल आणि बहुगुण संपन्न माळ तोडून टाकली आणि ते मदरहित झाले. ते म्हणाले, श्रीराम आपल्याच पराक्रमाने तेजाने रावणाचा वध करतील आणि सीतेला प्राप्त करतील. मी तर त्यांचा एक तुच्छ सहाय्यक मात्र राहीन. माझ्या हातून लक्ष्मणा जर काही अपराध घडला असेल तर मला त्या अपराधाची क्षमा असावी. सुग्रीवांनी असे म्हटल्यावर लक्ष्मण प्रसन्न झाले आणि मोठ्या प्रमाणे मोठ्या प्रेमाने अशा प्रकारे बोलले, कपिराज, तुम्ही बल आणि पराक्रमात भगवान श्रीरामांच्या बरोबरीचेच आहात.
देवतांनीच आम्हाला दीर्घ काळासाठी तुमच्यासारखा सहाय्यक प्रदान केला आहे. परंतु वीरा, आता शीघ्रच तुम्ही माझ्याबरोबर या पुरीतून बाहेर निघा. तुमचे मित्र आपल्या पत्नीच्या अपहरणाने खूप दुःखी आहेत. येथून निघून आपण त्यांना सांत्वना द्या. शोकमग्न श्रीरामांच्या दुःखामुळे मी तुम्हाला जे कठोर शब्द बोललो त्यासाठी तुम्ही मला क्षमा करावी. तर हा होता आजचा भाग. आपल्याला हा भाग कसा वाटला नक्की सांगा. कमेंट सेक्शन मध्ये आपले विचार नक्की शेअर करा. आता बघूया मागच्या भागात आपण विचारलेला प्रश्न. न्याय दर्शनाबद्दल आपल्याला काय माहित आहे? सहा आस्तिक दर्शनांपैकी एका दर्शनास न्यायदर्शन असे म्हणतात. अक्षपाद गौतमाने सूत्रशैलीने न्यायदर्शन निर्मिले, त्यास न्यायसूत्रे म्हणतात. न्यायसूत्रांचे पाच अध्याय आहेत व प्रत्येक अध्यायाचे दोन भाग आहेत. या प्रत्येक भागास आन्हिक अशी संज्ञा आहे. न्यायसूत्रांवर पक्षिलस्वामी वात्स्यायन यांचे भाष्य आहे. तर हे होतं थोडक्यात मागच्या भागाचं उत्तर. आता आपण बघूया आजचा प्रश्न काय. आजचा प्रश्न आहे, वैशेषिक दर्शनाचे सार काय आहे? आपले उत्तर कमेंट सेक्शन मध्ये सांगा आणि आपल्याला आणखीन कुठल्या प्रश्नांची उत्तरे जाणून घ्यायला आवडेल बरं ते सुद्धा शेअर करा. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन करून आजचा हा भाग इथेच समाप्त होतो आहे. पुढचा भाग नऊ सप्टेंबर रोजी आपण बघणारच आहोत. तिथे आपण बघू की पुढे काय होते बरं. श्रीराम जय राम जय जय राम.